महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा रंगली आहे, ती म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेमधून भाजपात दाखल झालेल्या बड्या नेत्यांना पक्षात प्रवेश तर मिळाला, परंतु भाजपच्या शहर कार्यकारिणीत त्यांना कुठेही स्थान दिलं नसल्याचं समोर आलं. नुकतंच Nashik च्या Sudhakar Badgujar, Mama Rajwade यांच्यासह अनेक दिग्गजांनी भाजपमध्ये प्रवेश केला, परंतु त्यांना शहर कार्यकारिणीपासून दूर ठेवण्यात आल्यामुळे ठाकरेंच्या नेत्यांना भाजपात प्रवेश तर दिला गेला, मात्र त्यांना शहर कार्यकारिणीपासून दूर ठेवलंय का असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. त्यामुळे नेमकं प्रकरण काय आहे याचा आपण सविस्तर आढावा घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, Nashik च्या पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांचा विरोध असतानाही आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने Sudhakar Badgujar यांना भाजपने पक्षाची दारं खुली केली आणि त्यांना पक्षात प्रवेश दिला. मात्र आता भाजपने शहर कार्यकारिणीपासून Sudhakar Badgujar यांना जरा दूरच ठेवलंय. कार्यकारिणीमध्ये बडगुजर यांना कुठेही स्थान देण्यात आलेलं नाहीये. त्याची सध्या Nashik च्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. खरं तर हे समोर आलं ते भाजपने नुकतीच जाहीर केलेल्या 2025 ते 2028 या 3 वर्षांसाठीची शहराची कार्यकारिणीमुळे. या कार्यकारिणीवर घराणेशाहीची छाप दिसून येत असल्याचं दिसतंय. प्रस्थापित नेत्यांच्या कुटुंबातीलच लोकांना कार्यकारिणीत स्थान दिल्याचं यात दिसतंय, परंतु त्यात सामाजिक समतोल राखण्यात आल्याचा दावा भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी केलाय. तुम्हाला सांगते, भाजपने जाहीर केलेल्या 175 जणांच्या जम्बो शहर कार्यकारिणीत शिवसेना ठाकरे गटातून भाजपमध्ये दाखल झालेल्या सुनील बागुल आणि माजी मंत्री बबनराव घोलप यांना विशेष निमंत्रितांच्या यादीत स्थान दिलंय. मात्र Sudhakar Badgujar यांना कुठेही स्थान देण्यात न आल्याने तो चर्चेचा विषय बनलाय. बडगुजर यांना पक्षात घेतानाच त्यांना केवळ पक्षात घेतलं जाईल, अन्य कुठलाही महत्त्वाचं पद दिलं जाणार नाही असं कुठेतरी ठरलं होतं का, किंवा तसा शब्द कोणाला दिला गेला होता का, असा प्रश्न या निमित्ताने आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. एकीकडे Sudhakar Badgujar यांना दूर ठेवण्यात आल्याचं दिसलं, पण त्यासोबतच दुसरीकडे ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केलेले सुनील बागुल यांचे निकटवर्तीय Mama Rajwade यांनाही कार्यकारिणीमध्ये स्थान मिळालेलं नाही. इतकंच काय तर विधानसभेला बंडखोरी केलेल्या गणेश गीते यांनाही पक्षाने कार्यकारिणीपासून दूरच ठेवलंय. याशिवाय माजी आमदार बाळासाहेब सानप, लक्ष्मण सावजी, माजी महापौर सतीश कुलकर्णी, त्याचबरोबर विजय साने, प्रदीप पेशकार, माजी शहराध्यक्ष प्रशांत जाधव गिरीश पालवे आणि महेश हिरे, माजी आमदार निशिगंधा मोगल यांनीही कार्यकारिणीत स्थान न देऊन प्रत्यक्षपणे त्यांना कुठेतरी थांबवण्याचा सल्ला दिला गेलाय का असं दिसतंय. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, भाजप शहर कार्यकारिणीमध्ये 10 उपाध्यक्ष, 4 सरचिटणीस, 10 चिटणीस यांच्यासह भाजप प्रणित 36 आघाड्यांच्या प्रमुखांची घोषणा करण्यात आली. तब्बल 98 सदस्य आणि 12 जणांचा विशेष निमंत्रितांच्या यादीत समावेश आहे. भाजप नेतृत्वाने ठरवून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार कार्यकारिणी तयार केल्याचं शहराध्यक्ष सुनील केदार यांनी सांगितलंय. परंतु अनेक महत्त्वाच्या नेत्यांना या कार्यकारिणीत डावलण्यात आल्याने कुठेतरी ठाकरेंच्या नेत्यांना भाजपात प्रवेश तर दिला गेलाय, मात्र त्यांना शहर कार्यकारिणीपासून दूर ठेवलंय का असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.